मैं ऐसा बोल रहा था हटेला जी, ये जो अपना जो धंधा होगा ना, इसमें जो भी पैसे आएंगे वो आपके पास ही रखना, ये इन- इसके पास मत देना, इस पर भरोसा मत रखना. बहुत बाजिंदा है ये. हाँ, इस पर जरा ख्याल रखो. हाँ, जरा जैसा दिखता वैसा नहीं है.
हो ना, नहीं नहीं, मेरे को मालूम है वो क्या है, तो मैं पहचानता नहीं इसको. वाह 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 वाह, मैं इसको ये बहुत शातिर गैंग है ये. और ये बा- ये तो मेरे को भी एक बार इसने बहुत दिया था, इसको बत्ती दिया हो दे चुका हूँ मैं. ये मेरे से नहीं करेगा अभी, अब अब खुजाएंगा नहीं मेरे से मामा. हाँ, मैं बात बता रहा, ये अभी मेरे से खुजाने नहीं इसने शिवलाल ने बात. हाँ, वो आप उसका टेंशन मत लो.
हो ना, हॉटेला भाऊ हुशार आहे ना, असाच आहे का? एवढं मोठं हॉटेल चालवते ना मग. हा वा, तु- तुम्ही बरोबर यायच्या संग चिपकून राहा मामा, हॉटेला भाऊले काही सोडू नका. म्हणजे कसं आहे, एखादं काही आलं तर आहे सांभाळाले. आता काय एकट्या एकट्यात काही आपल्याला करायला नाही पुरत, लय धावणं लय पैन होऊन जाते बरं. यायच्या संगाचा आता तुम्ही हात मिळवणी करून टाका आणि बस दोघा जणांची पार्टनरशिप चालू करा.
हो, तसंच आहे भाच्या माया दिमाग मी बरोबर याले इथंच येटोई मारतो ना, आता कुठं जातो, इथंच येटोई मारायची आहे बस. हॉटेलाले समोर करून याच्या खांद्यावर बंदूक ठेवून कामं करून घ्यायचे आहे आपल्याला. मग काय तेच धंदे करतो काय, बदनाम तर झालाच माणूस आता, दुसरं काय.
चल ना तिकडे काय किचन मध्ये जाऊन पाहतो ना काय आहे काय नाही. तर इकडे बसला आहे हॉटेला, आता काय आपली चलती आहे इथं. हा पैसे द्या नाही काही नाही द्या लागत. <laughs> मावलेले बसून तिकडे बसून मस्त जमलं राजा जुगाड आपल्या इथे जीवला, बस मस्त जमलं बस. मी तर म्हणतो महिना भरायला चालते इथं. अरे बापा, असाच गडी पाहिजे होता, गडी भलता पटवला त्या हॉटेला. <laughs> मस्त जमलं काम आता.
हम्म हम्म पाहिजा पाहिजा, सायता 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 अजीर्ण होत असते बाबू काशीनाथ, हा अजीर्ण होत असते म्हटलं. जरा तुझ्या गणी बंद करते धंदे, थांब ना जरा. इकडे जुगाड काय चालू आहे का कापसाच्या चो चो चोरीचं? आणि हे का खायसाठी आणि प्यासाठी दाखवशील का त्याले? जे आहे ते चालली जाईन आपली. शिवला याला बरोबर सांगतो समजावून, ह्यानी कुठे आपलीच दाखवून देते.
हम्म नाटपणा नको करू ना काही, बरोबर आहे त्या बाबांचं, काही हेमाडपणा नको करू. अशा ह्याच्यात कसं ते आपल्याला माहीत आहे, त्यांना जीव घातला तर नाही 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 मारायचं नाही नाही हो ना नाही तुला टाकते एकदम जर लकलकासारखं केलं एकदम, हा आकाशासारखा तर बाबू अजीर्ण होईल काशीनाथ. हा जरासं साहित्य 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 कसं आहे आपल्याला, एक तर तू काम जरासं चांगलं करायचं आहे. अरे किती इत- इथंच गोष्टी करा ना का रे बारे. चल ना हो, चल ना काशीनाथ भाऊ, चल ना. हा चल ना, क- बाया पाहायला जावं लागते ना, कापूस यायला बाया सांगायला लागते ना.
अरे काय मॅट आहे का रे माऊली रे, समजत नाही समजत समजत नाही लेका काही. थांब ना थांब ना माऊली, थांब ना जरासा थांब ना. मग गेलो का संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत खायला येतो. हा आता जंगलात जा लागन, गावात जा लागन, कुठं भेटेन कुठं नाही बाई आपल्याला माहित आहे का? हा शिवला तू चल तर काय कर, आम्ही जाऊ म्हटलं दोघं.
नाही नाही नाही, मी मला इथंच थांबा लागते. ह्या मामा आहे ना, मामा लुटेऱ्या, याची न याची सांगड फसून जाईन. मला याच्या संग चिपकून चिपकून राहायला लागते. बाहेरच्या कामं तुम्ही करा, हा. बाहेरचे जे काही असन, मी आता याच्या ब- या- याला सोडायला नाही पुरत. या मामा काही गंमतचा नाही आहे म्हटलं, हा. म्हणून म्हटलं मामाच्या मागं राहायला लागते, कारण का मामा आता मामानं मारली तर येतोय.
तुम्ही हे जे कामं आहे बाहेरचे सगळे तुम्ही आटपा. हा तिघं जण मी बरोबर आहे हॉटेला संग मामा संग बरोबर याच्या संग राहतो. मला आता काही चल गेलं काही कुठं म्हणू नको. हा हा जरा सगळं दबणार लागन.
हो राजा, आपण बरोबर आहे, बरोबर आहे. हा तू थांब इथं, बबनली रोज त्या संग तू एकटा काय थांबता बाबा, काही सांगता येते काय हे? इथं काही खरं नाही आहे म्हटलं. आम्ही दोघं जण जातो पाहिजे इकडे काय काय नाही तर. हा आणि तू इकडचं तुला फोनवर सांगतोस मग. हा बाया म्हणजे काय मजुरी गिजुरी नगदी फगदी म्हटलं काय कसं करायचं मग? पैसे गिसे द्यायचं काम पडलं दिले समजा. आता कापूस तर राजा नगदीच मागन, मग ते पैसे गिसे द्यायचं कसं काय?
मग कायले पकडलं गेले आपण हॉटेल आले त्याच्यासाठी आहे ना, हा? त्याच्यासाठी आहे. तरी मी त्याला एक वेळा सांगून देतो. मग कसं आहे मग नाही पाहिजे मग मेरे को पूछा की मेरे को असं करता करा की मी पहिले विचार अं, हां मी त्याला विचारतो आणि मग तू- अजून तुझे नाव सांगून देतो त्याला. हे तिकडे काय नाही मामा संग मोठा गुत गुतेल दिसून राहिला. अरे हॉटेला भाऊ त्या हा का कशा चालला म्हटलं तिकडे बाया सांगाले तो ते ते बायाले म्हटलं नगदी पैसे द्यायला लागेल ना. मजूर काही थांबत नसते. मजुराला कसं आहे एक तर वैकीच्या जागी थांबते, बगर वैकीच्या जागी म्हटलं ते तासालाच पैसे द्यायला लागते द्यायले. हा त्याच्याशिवाय मजूर येणार नाही. तर मग काय सांगू याले पैशाचं आता ह्या पैसे मागन बा मजुराले द्या, मजुराला द्या लागेल पैसे तर.
हा, लावते याच्यात ह्या चिरीमिरी बरोबर लावते शिवलाल. बरा पकडला हॉटेला, हॉटेला देतेस पैसे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक. ओ कपास चुनने के पैसे, हाँ ठीक है, दे दे देंगे ना उसको. उसको गाड़ी भरने के अपनी गाड़ी भरने के बाद ही देना पड़ेगा ना वो बाया बाया का हिसाब. हाँ.
अरे जमलं रे बा, जमलं जमलं. मी आता म्हटलं बस आता ह्या गडी म्हणते हॉटेला. हा धाव नाही नाही बातच तयार झाला राजा. <laughs> जमलं बा कशा आता काय बायाची मजुरी निघते न तुझी मजुरी निघते न बस घालाही निघते ते.
सोप्या ना सोप्यानं दिसून आला तुले. जेवढा सोप्यानं म्हणते ना तेवढा काढते बाबू तो. हा हॉटेला होय तो खाली मुंडकं वर पाच देते करून तो तो काही सोडणारा गडी होय काय पाहिजे रे बा कशा बरोबर.
अरे हो ना, बरं मी काय आलो शिवलाल त्याला सांग ना मालिक, मी जातो जसं पोटात टाकून घेतो. हा सांगून देते जसं म्हणा काशीनाथले मावले म्हणा जेवायचं काय विचारलं ते बरं राहते नाही काय? हा तसं वागायचं सांगा त्याला सांगून टच मारा त्याला माहिती आहे ना काम ते चाललं म्हणून. उपाशी जाऊ का मी?
हम्म, थांब ना थांब ना थांब ना. अं, मी काय आलो. बरं बरं ठीक आहे म्हणतो. हो <laughs> हॉटेला भाऊ हे जरा हा काशीनाथ हा मा- माऊली चालला म्हटलं. हा ते बाया घ्यायचं सांगते सांगितलं त्याला तो जरा याचे जेवायचं होतं येले तर कुठं बसू येले. हा येले जसं पोटात पाहिजे ना ना तर टेबलवर इकडे टेबल लावलं का तिकडे किचनमध्ये पाठवू.
हाँ ठीक है ना, वो उधर भेज दो ना, वो किचन में भेजो. इधर कहाँ कौन लाके वो हाँ उधर से लो बोलना है, वो उधर कुक है. हाँ वो उसको बोल देता मैं फोन लगा के, क्या है तो दे देना बोलना. जाओ खाना खा लो बोलना उधर जाके.
सुविधा मस्त आहे राजा मामा. हा बापा बापा भलती सुविधा आहे पा बरं. यायची तर मस्त झेल्ल्या चालली भत्ता गित्ता आपण लावून घेऊन जरा सोय.
हो ना, बरोबर करतो ना. स्वयंपाकाचं काम किचनचं आपल्या इकडे घेऊन याचं सगळं भाचे, म्हणजे मागाचं कामच नाही. याच्या पोटात घुसून राहा लागते आता आपल्याले. हा, हॉटेलाले हाताशी धरून सगळे कामं करून घ्या लागते.
अले बापले, अले आले पत्ते हो येना लवकर. थांबल्या तोंडाचे काय कोणाला तिकडे.
हा ना बरं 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 तोडला ना आपा झालं. निघ निघ ए लाऱ्या निघ निघ ना तो पळा निघ ना झाला मागून येऊन आला मी.
अरे थांबना रे बा रे थांब ना, माझ्या हात धर ना. थांबले का? अ त्याच्या थांब ना जरा हात धर ना.
काय राजा तुझ्यानं मागा थांबा लागन मारुती. तू एक काम कर बरं, खांद्यावर बस बरं माय. ये इकडे बाबा, तुझ्यानं मला तसं पुरे पुरे गावचा संध्याकाळी होऊन जाईन घरी झाले लोक. खांद्यावर बस बाई.
हाँ हो गया अभी कंदील आबाजी, चलो हो गया, आप सब पुरावे अपन ने जमा करे हैं. हाँ ये सब अ, अब अ, लेके उधर फॉरेंसिक लैब में ब- अभी इधर से हम भेज देंगे, मारुति लेके जाएंगे. अरे बापले, हम्म, झाले का ज- जमा झाले पुले पुल मग ते कुठं ठेवले, कुठं दिसून तरी आले? हाय हा हा खाती तुमच्या ठेवले कुठं? हा आहे ना आहे ना आहे लारे कि- हो पुरावे का पर रखे आहे ना त्या बंडी ठेवला ते त्या पो- पोत्यात गुंडून ठेवला सबन, त्या सबन आहे त्याचे पुरावे. मग जेवले म्हणजे पुला पुलावे पकडले, हातात कोणी ठेवले पे ते घेऊन देईन ना कोणी लेका पट्टो.
काय नाही ते हो आबाजी, त्याच्यातलं नेणं जोगतं हायच काय त्याच्या गवताच्या काळ्यान ते मातीन ते काखीन त्याच्या दोन तुटल्या चपलान आणि ते काय ते ते- ते याच्या पुळ्या आपल्या त्या तंबाखाच्या आणि ते काय ते तिचं ते लय काय ते काय कोणाच्या कामाचं पडते होते.
अरे बाप, म- त्याच्यातून काय भेटील ले मला आता? काय कि- किती दिवस लागते म्हटलं चोट्टे पकडले कधी पकडलं नाही आता म्हणजे डायरेक्ट पकडला आला भेटला का म्हटलं कुलू आता? हा कुलू भेटला डायरेक्ट चोरायला पकडल्या जाते का म्हटलं? ऐसा नहीं रहता. अभी वो अपन गांव में जाएंगे, गांव में जाने के बाद वो ये उधर फॉरेंसिक लैब में भेज देंगे, उधर से फिर क्या रिपोर्ट आता जब तक के शाम में अपन बैठ के फिर उसमें उस पे अपन बातें करेंगे.
मग आता आपण गावात जायचं नाही, गावात जाऊन काय करायचं मग आता?
गावात जाऊन काय आता तेच आपला धंदा आहे, ढोरं चारा बकऱ्या चारा, इकडचा गवत कापा तिकडे कापा. नाही नाही झाबरू शेठ अं, ते तिकडचा हे रिपोर्ट येईपर्यंत मग तिथपर्यंत काही केला करता नाही येत ना.
नहीं नहीं नहीं, वैसे कैसे करेंगे? किसके ठसे उस पर हाथ पर के ठसे इसको उसको जब तक के दूसरे काम करेंगे ना अपन. हाँ चंदो वो उसका जब उधर से रिपोर्ट आएगा फॉरेंसिक फिर बाद में चोर तो पकड़ना ही है अपने को, चोर नहीं छोड़ेंगे अपन, चोर को तो सौ परसेंट पकड़ेंगे. जब तक के उद्या आपल्या गावातले जे घरचे काम आहे ते घरचे काम चालू करून देऊ. चला आता पटकन गावात लवकर झपकन.
अरे बापरे, चल बाबा लकलो क्या लय दिवस झाले गावात नाही गेलो लाग्या. हा ले बापरे, इकडे त्या डोबल्यातलं पाणी पिऊन ते चांग धो धो मॅट झालता माणूस. चला बाबा बरं झालं गावात, मी आता म्हटलं अजून दोन चार दिवस मोडते का इकडे.
हो ना, पण ते आरोपी कधी पकडते काय मी आरोपीचं काही सांगितलंच नाही अजून आपल्याला, काही आपण विचारता नाही येऊन राहिलं. हा का रे भन्नास?
चल ना बाबा चल ना, गावात गेल्यावर विचारतो ना बाबा, चल ना जाऊ दे ना अजून एखादा किलो काय काढते इथं, चल लवकर गावात चाललं जाऊ.
हम्म, म्हणजे मग ते सगळं ते बोऱ्या बिस्तर घेऊनच न- म- निघाले का रे शांताराम? सगळं बोरे बिस्तर सगळं सबन घेऊन आले का म्हटलं?
हो ते ते कसं झालं ते म्हणजे त- ते काय ते तपासाचे जेवढे काही पुरावे भेटले म्हणते ना ते जमा केले ते ना जेवढे जागचे. आता कंदिलाबाजीने सांगितलं नाही काय, कंदिलाबाजीच्या हिशोबानं मग त्यानं ते जे जे जागा दाखवली त्या जागेवरून त्याने जमा केले ना. आता आले ते आले- जवळपास आले वाटते, निघाले म्हणते. मगाशीच फोन लावला होता मी. हा मी तेच सांगायला आलो तुले.
तुम्ही घ्या ना हे पा शिव हे, आपल्या शिव याले विच- विचारून घ्या विचारून घ्या ना इथं आपला हा आहे ना हं? शांताराम आहे, शांताराम विचारून घ्या गुरुजी कुठं गेले पोट्टे तर. हो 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 हा न- नमस्कार म्हटलं शांताराम भाऊ. अरे ते लेकरं नाही दिसून आले हो, जगन संकेत दोन तीन दिवस झाले शाळेत नेऊन राहिले म्हटलं, कुठं गेले काय गेले? मी येले विचारायला गेलो तर हे म्हणे बाबा मला नाही पत्ता म्हणे, जत्रेत गेले का काय गेले काय राजा शाळेच्या टायमात म्हटलं लेकरं कुठं पाठवले तुम्ही पाठवले म्हणते बा कुठं?
माय मायाच नावाचा बोंबाट आहे काय? माय काही ना काही पालतो घेणं ना देणं सगळ्या याचं पालतो मायाच मागा लागणार. अरे म्या नाही पाठवले ना बा ते ते आले आहे तसे येतेच ते आता आता घंटाभरात पोचतेच म्हटलं अर्ध्या घंट्यात ते गावात आले आहे, ते जवळपास आले आहे, त्याची काळजी नका करू. पण म्या नाही पाठवलं गुरुजी त्याले. अरे ते कंदी लावायचे तिकडे गेलते ते जत्रेत गेलते ते ते काहीतरी ते कॉन्ट्रॅक्ट भेटला तिकडे, त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये गेलते पैसे कमावले.
अरे काय राजो शांताराम भाऊ, काय असं कसंच करावं मलाही समजत नाही ना. काय पोट्टेले कधी येत नाही मग पेपरच्या दिवशी असे दाय बांधू काटा बांधूच करते. काय अशा गॅपा एवढा किती गॅपा होऊन राहिल्या. हे दोघं जण राजे हुशार पोर आहे नाही, ह्या हुशार लेकरायले म्हटलं इकडे तिकडे बरोबर कसं आहे, जसं वळण तसं घडण ते. आता काय करावं आता आम्ही काय करावं मला सांगा तुम्ही. मी काय म्हणालो आता ठीक आहे गुरुजी, आता ह्याच निभू द्यायचं, पण एक काम करा आता तुम्हाला बेसरमच्या फोकाट्याचा पुरं एक पुरं एक भारा भानू मी रोज पाठवत जाईन या झांगडगुत्त्याजवळ. झांगडगुत्त्या तू एक काम करा कर, कल से एक बड़ा का बड़ा वो अपने नाले पर है ना, उधर से उधर से क्या करा कर वो सब बिल्कुल अच्छे जाड़े जाड़े फोकाटे काप के लाना उसके. हाँ वो बेशरम के ना वो स्कूल में रोज एक एक बोरा गट्ठा ले जाके डाल दिया कर रोज के रोज. म्हणजे गुरुजी तुम्हाला का नाही तुमचा ह्याच इलाज आहे बिलकुल. ते पाहिल्या ना पोट्टे बिलकुल तर मुठते ना पाय ना पर येते ते शाळेत धावत.
<laughs> मेरे को तो बहुत अच्छा लगेगा वो काम, मैं तो रोज ऐसे लाके देता गुरुजी को. गुरुजी काळजी मत करो, मैं कल से बगैर बोले तुम्हारे पास बहुत, और मेरे सामने झोड़ा करो पट्टो को. हाँ बहुत देता मैं रट्टे अच्छे दो साले. हाँ बच्चे का बहुत भगते इधर बेर लाने को इधर उधर. हाँ और दफ्तर भी साथ में लेके जाते. हाँ रोज दिया करो रट्टे अच्छे उनके. हे आहे का शांताराम भुयाचा आहे का झा झांगड गुत्त्याचा? हे पोट्ट म्हटलं महाराजा धाक्याने ये नाही म्हटलं शाळेत ये दोन वाजता तीन वाजता कधी एक एक खेप तर पाच वाजता आलं पावणे पाचले दप्तर घेऊन. हा सांगा याचं शाळेत येणं सदा बंद केलं ना आता म्हणते हो जे पोट्टे येत ना त्यासाठी म्हणते बेसन म्हणतो तोडून सांगा माझ्यासमोर मारा म्हणते. म्हणजे काय कोणताच न्याय धरावून काय नाही.
<laughs> तसंच असते ते. पहिले कसं होतं, आपल्याला किती बसते शाळेत आणि दुसऱ्याला किती बसते, आपल्या तर मोजून पण दुसऱ्याच्या मोजून त्याला किती बसल्या याला किती बसल्या, हा? <laughs> तेच मजा असते त्याच्यात.
हा ना ते बरोबर आहे. नमस्कार मंडळी, व्हिडिओ चालूच आहे म्हटलं वाचा आहे फक्त मी कसं सांगून देऊन राहिलो. आपल्या चॅनलवर आता रोज संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी व्हिडिओ येऊन राहिले. हा संध्याकाळी सहा वाजता रोज. हा आणि लाईक होऊ द्या म्हटलं, लाईक कमी पडू नका देऊ, लाईक कमी पडलं का अजून आपला व्हिडिओला ब्रेक लागते. आणि सबस्क्राईब करा, इकडे तिकडे नवीन ग्रुपवर पाठवत जा, इकडे तिकडे हे करा, चांगले व्हिडिओ होते आपले, काही स्टोऱ्या बरोबर लागलेल्या आहे. हा चांगली स्टोरी असते आपले, आपल्या स्टोरीत कोणताच वायातपणा नाही आहे ना, एखादा काही घाणेरडं हे शब्द हे नसते, घाणेरडे उच्चार नसते. आता काही कोणतं तरी चॅनल पाहून आलो मी आता दोन तीन दिवस झाले त्याच्यावरचे व्हिडिओ, ते काय ते बुडाबुडीच्या नावाचे आहे ते बुडाबुडीचं बुडीचं असं त्याचे किती बेकार व्हिडिओ टाकते. काही व्हिडिओ टाकण्यात मजा असते का? काही आपले लहान पोरं पाहते, काही पाहते, सगळ्यांना परिवारानं पाहावं असे व्हिडिओ पा पा टाकावा.
त्याच्यात अजून दुसरी गोष्ट, प्रेक्षक वर्ग जो पाहणार आहे त्याचा ते त्याला लाईक करते, कमेंट करते. सांगा त्याच्यात म्हणजे किती घाण याच्यात तुम्ही घाणेरडे याच्यावर त्याच्यावरही लाईक करता आणि त्याला कमेंट करता, चांगल्या कमेंट करता. अरे त्याचं असं नसते, एक एक स- काहीतरी घडलं पा, काहीतरी विचार चांगला, मनोरंजन मनोरंजन असं असते काही मनोरंजन आहे. काही घाणेरडे व्हिडिओ पाहता राजा तुम्ही. <laughs> अरे काय त्याच्यावर तर मा काही बोगस व्हिडिओ नका पाहत जाऊ.
काय झालं काय झालं देवदास भाऊ गरम झाले?
अरे काही नाही, ते काही कोणी काहीच्या काही काहीच्या काही व्हिडिओ टाक काहीच्या काही टाकते, कोणी कोणाचे कॉपी करते, कोणी कोणाचे बिलकुल असे का जसे जसे पुरं स्क्रीन रेकॉर्डिंग करून टाक, भेटत काहीच नाही त्याच्यात, भेंड नेट जाते उलट त्याची, काहीच नाही. सगळे सगळे जसे तसे धरते आणि तसेच देते टाकून. वा रे वा मुरगोलो. ठीक आहे, नाव वापरा तुम्ही. आता आपण नाव, आता नाव कसे आहे, नाव सगळेच वापरा, नाव पण स्टोरी आपली ठेवा. नाही चांगला मुद्देसूद त्याच्यात बोलणं असलं पाहिजे. मुद्देसूद कसं असते, दहा वेळा पाहिले पाहते लोक आपले व्हिडिओ कसे, एक दिवस नाही आला तर दुसऱ्या दिवशी दोन दोन वेळा व्हिडिओ पाहणारे लोक आहे आपले. एकच व्हिडिओ दोन दोन वेळा पाहते, असे लोकांच्या कमेंट येते ना आपल्या याच्यावर उर्जी. मग कसं आहे ते काही घाणेरडे व्हिडिओ ते सांगाही नाही वाटत एवढे. ते काय ते एक चॅनल आहे कोणतं ते बुडा बुडीचंच नाही राहत त्याच्यात, तेच तेच ते घाणेरडे, काही दुसरं त्याच्यावर उच्चारच नाही, तेच शब्द तेच कामं तेच दाखवते. काय त्याच्यावर स्टोऱ्याच नाही तर काय करेन ते लोक. किती ते जास्त दिवस नसते चालत ते, असं चांगलं नसते त्यांना. कसं असतं बाकीच्या याच्यावर इफेक्ट पडते.
नाही नाही मग बरोबर आहे ना, हे चांगलं नसते याच्यात, हे हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे.
अरे काय म्हणता कोण दिला बाजी, काय आणलं तिकडून? हा का खाया पिया कुछ नाही, गिलास थोडा बारानेच केलं का म्हटलं? माझ्या दुकानातलं तर लय सामान घेऊन गेले ते इकून, जसे का लयच मोठं घेऊन येऊन राहिले बंडी भरून तिकून चोरटे.
अरे नाही नाही, कशी कशी गोष्ट करता हो सरपंच साहेब? अरे आणलं ना बाय, ते काय हो बालिक चिलिक स- पुरावे पुलावे पुलावे जमा केले ना पुट्टेनं, त्याला दाखवले ना जागा. हा बाबू कुठं आले पुलावे, कुठं आले? हा
हो ना, तर ते पुरावे आणून का त्याचं का लोणचं घालता का का रायत बारा महिन्याचं? हा का सात महिन्याचं लोणच्यासाठी आणलं का म्हटलं? काय आणले काय त्यात पुरावे आणि काय आणलं आणि काय नाही तर.
थांब ना बे, थांब ना, कुठं बंडी फंडी चालना तिकडे, जाऊ दे ना मग बसतो ना, थांब ना, त्याची चालू आहे ना, बोला मला चालू आहे, थांब ना, तू आपल्या लोनला पेटतो नाही का?
हां बरं बरं ठीक आहे ना, आणले ना ते ते आता एवढे मोठे आजची टीम आहे काय मोठी टीम आहे ते. बरं काय आणलं पुरावा, काय सुगावे काय सापडले म्हटलं, म्हणजे आता पुढं काय करायचं?
अबे बोल ना बे झाबरू, सांग ना, ते- ते- तेच बोलून राहिले कंदील, तू सांग ना, एवढ्या मोठ्या टीमचा लीडर आहे ना तू, सांग ना काय आहे काय नाही तर. हं, हो ना सांगतो ना, आता ते बोलणं चालू आहे तर मी काय बोलू? आ, वो ऐसी बात है सरपंच साहब, वो जो है ना अभी हमने वो पुरावे पूरे के पूरे हमने तीन दिन तहकीकात करी उसकी. अभी सिर्फ आरोपी जो है ज़्यादा कुछ दूर नहीं है, बस अभी ये हम फॉरेंसिक लैब में भेजने वाले हैं. जो हमने पुरावे लाए सब फॉरेंसिक लैब में जाएंगे, उधर से जैसे रिपोर्ट आएगा फिर अपन जल्दी से जल्दी वो जो आरोपी है जिन्होंने वो शेंगा चोरे वो चार कट्टे लेके भाग गए वो है, वो उनको जल्दी से जल्दी अपन अरेस्ट करके आ, वो पांडे साहब के इसमें पुलिस स्टेशन में जमा कर देंगे. अरे ते आणले ना बा पुरावे आहे ना आमच्याजवळ, देऊ का काढून? इथं जायचे काढ रे ते जगन, ते काढ बरं त्याला, ते पत्तो काढ दाखवून सरपंच साहेब साहेबाला त्याच्यातलं काय काय आहे तर.
हा मी सांगतो ना इथून, इथं उ- उचला आणि खाली हे बा सरपंच साहेब, याच्यात अं, ते गवताच्या काळ्या आहे आणि ते माती आहे तिची, ते ते- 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 ते ना- तयापच आणलं ते त्या फाटका जोडतो ते. हा तिथं ते तेल सांडलं तर आईल वय का काय होय ते, ते एका दोन चपला स- फाटल्या फुटल्या आणि ते याच्यातलं हे आहे आपलं ते तारा आहे दोन चार आणि ते अं, सुताचे जसे दोन चार तुकडे आहे आणि जशी माती माती आणली पाच सहा जागेवरची आणि तिकडे दाखवाले.
अरे इथं काय काढतो तो खकाना? त्याच्याजवळ कोणती लायब्ररी आहे, लॅबोरेटरी आहे सरपंच साहेबाजवळ? सांगितलं ना ते काय काय आणलं तर ठीक आहे ना, मग ते तिकडेच घेऊन जातो ते लॅबोरेटरी. ते काय रिपोर्ट टाकून देता. काय करता पाहून दे, तुम्हाला पाच आहे का तो काय आणलं काय नाही तर.
मले काय समजून राहिलं त्याच्यातलं भेंडो सांगून राहिला असं का बा ते खेटरन खुटरन काय वायरन काय तुकडेन तारण मार काय त्याच्यात काय भात काय आणला का त्यानं? जा ना म्हणा तिकडे घेऊन, काय होय काय नाही. तो गेरू तर मलेच लावला बे त्या शांताराम फालतूचा. हे द्यान ते द्यान हे द्यान ते द्यान, निरा माय निरा टक्कलच करत राहायचं तू. जा तिकडे जा, कपडे मपडे काढायला लागा लागा कामशीर काय होय तर. मोठे गेले चष्मेन मेसमेन हेन ते लवट चालले मोठे लेकाचे चोट्टे पकडाले. आता पण पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला तर घसकन त्या पांडे पांडे साहेबांना हं, पकडून आणले असते. चष्मे आणि त्याचे ताल आणि त्याचे बंडीन त्याचं दळपान त्याचं ते बापा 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 तिथं रावटीन काय तेल आणि मीठ आणि हेन ते चालले कायचे कानले चिंदळल्या घेऊन तिकडून.
अरे बापरे, सरपंच झालं बम ग- गरम झाला बा सरपंच. हा <laughs> सरपंचावर झाला का सगळं हे? इकडचा खर्च पुरा सरपंचावरच होता वाटते. हा अरे त्याच्या <laughs> सरपंचाची चांगली जाईल वाटते. अबे पुराच्या पुराच खर्च त्याचाच आहे ना, बैल त्याच्याच, बंडी त्याची आणि खिसावर सामान आहे त्याच्या दुकानातलंच नेलं ना, आट्यापासून सगळं त्याचं सामान, पैसे घेतले आणि हे घेतलं, काय जीवार नाही ना त्याच्या. मग काय तर त्याला नाव झालं असतं, जसं पकडले असतं चोट्टे त्याला बरं वाटलं असतं. आता हे आणलं हे फॉरेन्सिक लॅबला जाईन, त्यावेळेस तो रिपोर्ट येईन, रिपोर्ट आला डबल अजून चौकशी, मग त्यावेळेस डबल अजून चालू करावं लागते हेच आपल्याला दप्तर इथूनच काय होईन तिथं ते. हा होईन तो या डबल एकडे त्याचा तपास तर करावाच लागेल ना. आता दोन ते चार पाच दिवस आरामच आराम आहे. आता चला आता घराकडे.
हा नमस्कार मंडळी, आता हे मॅटर तर इथं झालं आता साठ. आता ते दुसरं काय लागेल तिकडे हे तुम्हाला माहीतच पडते. आता हे जो होता तुरीच्या तपासाचा, आता हे तर आरोपी काही सध्या सापडले नाही, सापडलं ते मग चालू आहे आता. हे आता रिपोर्ट गिपोर्ट आल्यावर तर उद्यापासून दुसरा एपिसोड चालू होईल. तर आता आपला वेळ हाच आहे संध्याकाळी साडेसहा वाजता. रोज पहा आणि कमेंट करा, लाईक करा. लाईक करायला विसरू नका. लाईक म्हणजे तुमचं एक तुमचं लाईक म्हणजे आमचं ऑक्सिजन, आणि सर्व लाईक करू ह्या गोष्टीचा लय अभिमान आहे. हां धन्यवाद म्हटलं.